माझा की महायुतीचा प्रश्न आहे की दादांचे फोटो फोटो जे आहेत ते जाहिरातीमधून कट केले जातात.
येस. अरे आमदार साहेब आलेत, कॉफी वगैरे सांगा.
बरं दादा, अजितदादांचे फोटो आहेत का नाही ते योजनेतून फोटो कट केले जातात, म्हणजे लावले जातात.
कुठं?
काय झालंय आपल्या,
योजनेचे साताऱ्यात विविध ठिकाणी
अहो उलट उलट तुम्ही उल चुकीचा प्रश्न विचारला.
नाही नाही नाही
आता त्याच्यावर पडदा पडलाय, त्याच्यावर काय विचारू नका. पण माझ्या मतदारसंघात सातारा जिल्ह्यात कुठेही दाखवा, महायुतीचे कसलेही कार्यक्रमात आमचे सी एम साहेबांच्या बरोबर दोन्ही डी सी एमचे फोटो असतात. सातारा जिल्ह्यात कधीच असं झालेलं नाही.
साताऱ्यात अशी योजनेचे लागलेले फोटोमधून अजितदादांचे फोटो गायब झाले
साताऱ्यात
गायबच आहे हो सर,
हो, आपल्या घराच्या इथंच आहे,
साताऱ्यात.
सातारा शहरा शहरामध्ये.
निवासस्थानाच्या समोरच भाजपच्या नेत्यांनी लावलाय असं
कुणी लावलाय? मी लावलाय? अरे मग मी काय म्हणतो आता बघा, मगाशी पण तुम्ही ते राष्ट्रवादीचा प्रश्न मलाच विचारला, आता भाजपचा प्रश्न मलाच विचारताय.
साहेब, महायुतीचा तुम्ही एक घटक आहात म्हणून तुम्हाला विचारलंच पाहिजेत ना, कारण का तुम्हाला तुमच्याशिवाय पानच हलू शकत नाही इथलं साताऱ्यातलं.
नाही असं काय. ते बघा हलत्यात पानं बाहेर, ते बघा दार खिडकीतनं बघा तुम्ही, केवढं वार आहे. माझा काय संबंध नाही, मी एक सैनिक आहे. मी बघा तुम्हाला सांगतो, शिवसेनेचा एक शिस्तबद्ध बाळासाहेब ठाकरे साहेबांचा मी शिवसैनिक आहे. मला पहिल्यापासून पक्षशिस्त शिकवलेली आहे पक्षात. जो आदेश येईल तो शंभर टक्के पाळायचा, एवढंच मला माहिती.
आणि सुप्रियाताई म्हणतात की दादा अन्याय होत होतोय महायुतीमध्ये.
नाही होत, उलट त्यांच्याकडे अन्याय होत होता म्हणून दादा आमच्याकडे आले. ताई चुकीचं सांगताय. म्हणजे त्या ठिकाणी दादा समाधानी नव्हते म्हणून दादांनी आबा मकरंद आबांच्या निर्णय घेतला आणि ते महायुतीबरोबर आले. हे खरं आहे का नाही आबा? <laughs> प्रेस कशी अशी खिळमिळीत झाली पाहिजे, काय बरोबर का? आज सचिन गंभीर आहे.
काय नाही नाही.